कार्पेट एरिया काय आहे तुमचं, त्यासाठी तुम्ही जर बघाल तर आपण सगळ्यांचे फ्लोअर प्लॅन जनरेट केलेले. हा सगळा आपण स्टडीसाठी ठेवला होता की कोणाचा कार्पेट एरिया किती आहे, विथ फ्लोअर प्लॅन सगळ्यांना प्रोव्हाइड केलं होतं. इच अँड एव्हरी बिल्डिंगचे चार्ट्स बनवून दिले होते की काय तुमचा कार्पेट एरिया कसा आहे. बिल्डिंग नंबर ए वन झाली, मग ए टू. आता इथे एक गोष्ट समजवतो तुम्हाला, तुमचं जर का नकाशे बघितले तर इथे ना फ्लावर बेड दाखवलाय बघा. तुम्ही जर तुमचे नकाशे उघडून बघाल ना तर इथे जो क्रॉस दिसतोय का तुम्हाला, ह्या क्रॉसमध्ये डक्ट डक्ट आणि फ्लावर बेड, काही ठिकाणी डक्ट म्हटलंय, काही ठिकाणी फ्लावर बेड म्हटलंय. तर जागेवरती असं कुणाच्याच घरी नाहीये, सगळ्यांच्या घरात proper square rectangular hall, proper rectangular bedroom आहे. म्हणजे मी ते मगाशी तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न केला, आपण जर नकाशावरूनच गेलो असतो तर जो ह्या या कंडिशनमध्ये हा जो थोडासा पिंक पॅच दिसतोय, जो येल्लो पॅच आहे ना, तो प्रॉपर तुमच्या नकाशांवरचा एरिया आहे. आणि जे जो ह्याच्यात पिंक पॅच दिसतोय ना तो नकाशांव्यतिरिक्त तुमच्या जागेवरती एरिया त्यावेळेस बिल्डरनीच बांधून दिला, तुमच्यापैकी कुणीच बांधकाम, कारण एवढं आर सी सी स्ट्रक्चर कोण एक्सटेंड करत बसणार आहे, भिंत पाडणार आहे ते सगळं. आणि ते केलं असतं तर एक, एक समजा साठ फ्लॅट्स तसेच साठपैकी तीस लोकांनी केलं असतं, तीस लोकांचं दिसून आलं असतं. म्हणून हे कन्क्लुजन होतं की हे सगळं बिल्डरनीच केलेलं आहे पूर्वीच्या काळात. इथे पण तुम्ही बघाल तर ही बिल्डिंग नंबर दोन आहे, त्या बिल्डिंग नंबर दोनमध्ये पण सेम झालेलं आहे. म्हणजे हे प्रत्येक बिल्डिंगमध्ये घडत गेलेलं आहे. म्हणून आपल्याला आपल्या ताब्यातला एरिया, मी मगाशी काय म्हटलं सुरुवातीलाच, ताब्यातला एरिया खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर ह्याच्यात जवळपास एक पंचवीस स्क्वेअर फुटाचा लॉस होतोय. जो डेव्हिएशन जर काढला नकाशांमध्ये आणि आपल्या ताब्यामध्ये पंचवीस स्क्वेअर फुटाचा, तो का म्हणून लॉस बेअर करायचा, आपल्या ताब्यात तर आहे ना जागा, आणि त्यावेळेस त्या बिल्डरनी बांधून विकलंय आपल्याला, आपण काही एक वीट रचायला तिथं गेलेलो नाही कुणी. म्हणून ताब्यातल्या एरियावरती आपण अभ्यास करून हे सगळे जवळपास एक एकशे तीस पानांचं बर नकाशे आपण सबमिट केले ते फेडरेशनला. फेडरेशननी त्याची प्रत्येक एक एक कॉपीज त्या त्या बिल्डिंगला दिली, स्टडी केलं. मग एक दिवस असं ठरलं की काही लोकांना क्वेरीज आहेत, कार्पेट एरिया समजून घ्यायचा आहे, नक्की काय कुठल्या पद्धतीने हे मोजमाप झाले. मग एक दोन तीन दिवस आम्ही डिराईव्ह केले. त्या दोन तीन दिवशी मी स्वतः येऊन ऑफिसमध्ये बसलोय, दोन दोन तीन तीन तास लोकांना घेऊन बसलोय, लोकांचे शंका निरसन केलं, ज्याच्यातून का बऱ्यापैकी लोक मला वाटतंय मी समजवू शकलोय की नक्की काय मोजलंय आपण. कारण लोक काय करतात, त्यांच्याकडे एक कागद असतो ज्याला म्हणतात इंडेक्स टू. इंडेक्स टूवरचा एरिया धरून बसतात. इंडेक्स टूवरती असतो बिल्टअप एरिया.
हॅलो.
आपण शोधलाय कार्पेट एरिया.
हां, बोला ना मॅडम.
कार्पेट एरिया म्हणजे काय असतं, चटई क्षेत्र.
हो हो, चालू झाली.
चटई क्षेत्र म्हणजे काय, जिथं चटई अंतरता येते तो म्हणजे चटई क्षेत्र.
हां, आत्ताच आलं. हो.
बिल्टअप एरिया म्हणजे बांधीव क्षेत्र, बांधकाम केलेलं क्षेत्र. आता साध्या ह्याच्यात जर बघायचं झालं तर तोच फ्लोअर प्लॅन पकडू आपण मगाचाच. त्या फ्लोअर प्लॅनची जर का ह्या साईडला आपण बघितलं, आउटर पेरिफेरीसुद्धा जर का मेजर केली, हा जेवढा ब्ल्यू पॅच आहे म्हणजे या यु या येल्लो पॅच प्लस ही ब्लॅक लाईन जी आहे आउटर वॉलची, ती ती जर का ॲड केली तर ती चारशे साठ स्क्वेअर फीट इतकी होती. हा तुमच्या बिल्टअप इंडेक्स टूवरती असतो. म्हणून इंडेक्स टूवरचा एरिया आपल्याला ग्राह्य धरायचा नाही आहे, कारण तो मोजता येत नाही. मोजता काय येतो? कार्पेट एरिया मोजता येतो. तुम्ही मला आज म्हणाल मी तुमचं घर येऊन दहा वेळा मोजून देऊ शकतो आतात, मी बाहेरून कसं मोजून देऊ? कुठलाही आर्किटेक्ट बाहेरून मोजून देऊच शकत नाही. आणि उद्या what ever offer आली, त्या ऑफर आल्यावरती तुमचं घर समजा चारशेचं आहे, ते हजार स्क्वेअर फुटाचं झालं समजा, ते हजार स्क्वेअर फूटसुद्धा मी तुम्हाला मोजून देऊ शकतो उद्या. पण तुम्ही जर म्हणाल माझा पाचशेचा बिल्टअप होता त्याचा हजार झाला आहे, आता तुम्हाला हजार बिल्टअप मोजून दे, मला जमणार नाही, कारण आतात नाहीच आहे ना, ते ते बाहेर आहे कुठंतरी, ते बाहेर मोजणं माझ्याच्याने शक्य होणार नाही आणि तेवढं प्रिसाईज कॅल्क्युलेशन माझ्याच्याने शक्य होणार नाही. त्यासाठी आपण जे ताब्यात आपल्याला जे मोजता येते ते म्हणजे रेरा कार्पेट एरिया मोजता येतोय. कायद्याने सुद्धा कायद्याला अभिप्रेत काय आहे की रेरा कार्पेट एरियाने तुम्ही सगळे ट्रान्झॅक्शन्स करावेत, म्हणून आपण रेरा कार्पेट एरियाप्रमाणे काम करतो. आता पुढे म्हणजे मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं की काही एफ एस आय, फक्त एकच एफ एस आय आपल्याकडे फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्या व्यतिरिक्त सगळे एफ एस आय आपल्याला परचेस करायचे. तर ते परचेस काय, कुठून करायचे, काय करायचे, काय त्याला बेसलाईन काय, कुठल्या किमतीला धरून ते परचेस करायचे. तर सरकारी मूल्यांकन जे असतं, ज्याला का आपण रेडी रेकनर रेट म्हणतो, त्या रेडी रेकनर रेटप्रमाणे परचेस करावे लागतात. तर रेडी रेकनर रेट आपल्या इथला जर बघितला आपण तर आपली जी खुली जमीन आहे हा पर स्क्वेअर मीटरचा रेडी रेकनर रेट आहे. आता जर का स्क्वेअर फुटात मोजायचं झालं तर त्याला भागिले ten point seven six four करतो आपण, म्हणजे एक मोगम बोलायचं झालं तर त्रेचाळीस त्रेचाळीसशे बासष्ट पर स्क्वेअर फीट ही खुली जमीन, ओपन प्लॉट आपल्याकडे जर कोणी परचेस करायला.